अय रिया, काय काय केलं जेवायला?
काय भजे, आमटी, कढी, पोळी, पापड.
हा. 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 पापड बाबा, एवढं मोठं.
अजून केलेत ना.
नमस्कार मित्रांनो, बघू शकता इकडे आपली बैल पोळ्याची इकडे तयारी झालेली पूजेची. आणि इकडे आमच्या अण्णा आलेत गाय घेऊन, गाय घेऊन आलेले आमच्या अण्णा. इकडं आपले बैल पण यायला लागलेत. इकडे लांब आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे आपले बैल यायला लागलेत पलीकडनं. बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तयारी आपली झालेली, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. बघू शकता मित्रांनो, आपले बैल आलेले तिकडं. हे तर आपले दोन सर्जा राजा, तिकडं आपली राणी, इकडं म्हैस.
पहिली वेळ बघायली मी बैल बैला.
हे बैल पोळा पूजेची तयारी झालेली. सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. रिया, पहिली वेळेस बघायलीस का ही पूजा?
हा ना, पहिली वेळ बघायली. नाहीतर आमच्या इथं बाळूमामाचं जाऊन गावाभरून असं बैल फिरून आणते तर असं करतात.
हा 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 मग आमच्या इकडे बी आता फिरून आणलेत मस्त, बजरंगबलीला फेरी मारून आणली.
होय, पहिली वेळ बघायली असं
हे आपले बैल आहेत मित्रांनो. हे इकडं मित्रांनो बघू शकता, आता मुंडळ्या बांधायला चालू इथं बैलांना. आता इथं लग्न लावायचं आपल्याला हे एकदम शेतकरी पद्धतीनं.
शुभ वस्तू.
इकडं पायावर पाणी टाकायला चालू आहे, पाय धुवून घेतलेले तिकडं.
हे धरा. थांबा ना, हे बांधून.
इथं ओवाळणी चालू आहे आता.
हाय की.
ए, गाईला धर, गाईला धर.
अलीकडे ओढून. ह्यांना गंध लावा ना थांबा, मी तिकून जाते काकी.
हे अशा प्रकाराने पूजा सुरू आहे.
इकडून या वहिनी, तुम्ही इकडून या.
त्या माणसाला गंध लावा ना, बैल धरलेले. हो ना. असं व्हा मामा.
माझ्या मोबाईल मध्ये दत्ता भैया क्लिअर येतं दिसायला तोंड एकदम गोरा
ते ताट दे घरी ये.
इकडं बघत दिसायला, इकडं ना ह्यात बिकत दिसायला.
गोरा.
लावलं का?
लावा लावा, कुंकू लावा. हा.
हे इथं आणायला कुंकूम लावायला.
इकडं लावाय बी लागले बा लगेच. गपचूप बसते गे माय बैल बी.
नाही, ते मारीत नाही तर. हा.
हो, वळायला दिवार आहे का आता? हो, मी लावला होता इकडे.
इकडे लावा गण, लावा, आम्हाला राहिला गण. हा.
लावा. रियाला लावायला हळदी कुंकू. आपलं पुन्हा कशाला जाऊ दे, लावायचं रे. तुम्हाला धरा तांदूळ. घरी या तांदूळ.
तांदूळ घेरिया, जसं लग्नात आपण हे करतो का तसं शेवटला फेकायचं.
मला एक सांग, आमच्या इथं सगळंच टाकून देते तांदूळ, किती वेळ टाकायचं
हो ना, मग शेवटला टाकायचं आणि समजत समजत टाकायचं शेवटला.
इथं काय उगीच कोणी म्हणा.
एक लग्नात गेलती ना गावात, सगळे हळूहळू टाकत होते, मी एकदाच टाकून दिले.
आव्या.
नाही.
आरती दीदीला फोटो पाठवायचा.
अण्णा घ्या. चला आता.
टाकायचे पुन्हा झाल्यावर शेवट.
वाजवाय नाही आणलं.
आवी धरा नाही येत बैल.
आव्या धर ना, वाजवाय नाही आणलं.
वाजवायची सही बी नाही.
या बैल बुजत आहे देव.
ते लय तडतडायला.
काय नाही काय होईल.
किती घालायले?
तेल सरस आणलं असं नाळा
ए हा ए हर हर महादेव.
ते हे आता पोळ्या सारायच्या त्यांना.
पोळ्या पोळ्या आणा चला. गायला हे
आमचा तर खाणारच आहे हो.
येऊ दे, येऊ दे, काय नाही.
लय उपाशी.
बघा, हे खाणार होते. हे बघा, तुम्हाला काढते अशी जरा जवळ आल्या. इकडे बघ,
धरा की
काढलाय ना. हा काढले तर फोटो.
ये इकडे बघ.
हा चालू मध्येच घेतलेत.
तुम्हीच फोटो घ्या नाही तर.
हा घेतले घेतले फोटो घेतले. हा हा पोळी पोळी चारताना वहिनी.
माझा पोळी करताना काढा.
हा
गाय गाय
घ्या घ्या घ्या, चारा चारा ना, चारा चारा ना.
काढू का गायला?
हा. तिला लय आमच्या राणीला हौस. <laughs> इकडं बैलाला पोळी चारायला चालू आहे मित्रांनो.
रुसला एक. अगं बाई बापरे, त्या दोघाला रुसला मला बैल एक.
रुसला हा, एक बैल रुसलाय मित्रांनो इकडं. पण राणी रुसली ना, राणी म्हणते येऊ द्या. <laughs>
झाला ना.
हा.
हे त्यांना चारा, त्यांच्या एक चारा आणि याला एक चारा.
एक बैल रुसला इथं. रुसू नको, खा. रुसला तरी ढाकला मधात. आजची रीतच आहे ती.
बाबा हात.
नाही रुसला तर ढाकलायचं लागतंय.
काय काय काय
रुसला राणी नाही रुसत बरं इकडं. नाही नाही ते खायना ना, खाय नाही ते हो.
तेच काय नाही
हा खाऊ द्याला, खाऊ द्या, खाऊ द्या. ठेवला आज आहे ना, हे म्हणते येऊ द्या.
राणीने हाणल्या दोन पोळ्या.
दुर्डी भर दिल्या तरी खाईन ते.
नाही खात ते. खाल्ली अर्धीक्षी तरी त्यातली गेली पोटात.
मित्रांनो हे बैल लयच रुसलाय. <laughs>
गीताड गाईला चारा.
माझा असा काढा एक.
काढला हा फोटो. हा इकडं काय ना काढला. इकडे बघा, इकडे बघा तुम्ही. निघला निघला, हा निघला.
गाय बिन बैल.
अण्णा इकडे बघा, अण्णा इकडे बघा अण्णा. हा.
गायला ढकला का पलीकडे?
चालू मध्येच फोटो काढलेत आपण. का नाही, का नाही लागलं लग्न लागलं?
फोटो नाही व्हिडिओ चांगला आहे.
हा तो तांदूळ नाही टाकून दिले. टाकून दे, टाकून दे, टाकून दे, टाकून दे. आयु फोटो घ्यायचा आहे का? इकडे बघा. तसंच मित्रांनो मस्त पूजा वगैरे झाली आमची. मस्त आलोत आम्ही आता आपल्या आपल्या घरी आलोत आता. इकडे हे आपलं शेतातलं घर आहे मित्रांनो, शेतातलं घर आहे आमचा. आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. आता जेवण करणारच आम्ही एकदम मस्तपैकी. आपला बैल पोळ्याचा सण मस्त झालेला आहे. इकडे भाऊ आहे, वहिनी आहेत, इकडे आहे वाढायला चालू आहे आता. होय कनो, तुला जेवायचे? काय खाणार तू जास्त? काय खाणार सांग? भजे? ए अण्णा, अण्णा भजे खायली रे बाबा. बाबा बाबा, रिया भजे वाढायली काय मला?
हम्म.
हा बास बास बास, उडून जाते मला वाढायला लागल्यावर.
खायचं का नाही तुला?
अय रिया, काय काय केलं जेवायला?
काय भजे, आमटी, कढी, पोळी, पापड.
हा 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 पापड. बाबा एवढं मोठं.
अजून केलेत ना गुळवणी, चपाती, भात.
हे सर्वजण मित्रांनो आम्ही जेवायला बसलो. सर्वांना मित्रांनो बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता जेवण करायला आम्ही. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट vlog मध्ये. बाय सर्वांना.
हो.